तूर पिकामध्ये जर आपल्याकडं तूर पीक असेल आणि त्याची व्यवस्थित फुलकळी लागली पाहिजे, फुल सेटिंग झाली पाहिजे, शेंगांचं रूपांतर जास्तीचं झालं पाहिजे, त्यासाठीच एक बेस्ट कॉम्बिनेशन असणार आहे. आपल्याला फवारणी करायची आहे. फवारणी करत असताना आपल्याला घ्यायचे आहे सुमिटोमो कंपनीचे जे ताबोली नावाचं जे औषध आहे, त्यामध्ये पायक्लोबिट्रोझोल नावाचा जो घटक आहे तो आपल्याला घ्यायचा आहे. प्रति 20 लिटर पंपसाठी एक साधारणपणे 5 ml पर्यंत आपल्याला त्याला घ्यायचं आहे. त्याचबरोबर त्यामध्ये बुरशीनाशक आपल्याला घ्यायचं आहे. बुरशीनाशकमध्ये कार्बनडेन्झाईम प्लस मँकोझेप ज्यामध्ये आहे, जे म्हणजे की साप पावडर, ते आपल्याला घ्यायचं आहे. ते घेत असताना आपल्याला 20 लिटर पंपसाठी एक साधारणपणे 40 ग्रॅमपर्यंत आपल्याला ते घ्यायचं आहे. आणि त्यामध्ये आपल्याला एक अळीनाशक घ्यायचं आहे. अळीनाशक घेत असताना आपल्याला जे आहे का ज्यामध्ये इमामॅक्टिन बेन्झोइट 5%मध्ये जे असतं, ज्याला आपण ट्रस्ट नावाने पण आहे क्रिस्टल कंपनीकडे, फ्युजन नावाने आहे ॲडव्हान्स कंपनीकडे, तर ते आपल्याला घ्यायचं आहे प्रति 20 लिटर पंपसाठी एक साधारणपणे 10 ते 12 ग्रॅमपर्यंत. आणि त्याचे व्यवस्थित आपल्याला फवारणी घ्यायची आहे. जास्तीची फुलकळी लागण्यासाठी, त्याचबरोबर सेटिंग होण्यासाठी आपल्याला जे आहे का अतिशय चांगल्या प्रकारे जे आहे का त्याचा फायदा होणार आहे. असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी चॅनलला फॉलो करून घ्या. धन्यवाद.